आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी स्पेशल, मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन 65. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी SB Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर 7420089230, 7079177177. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा.
जैन. माझं नाव पोलीस निरीक्षक राजेश महेकर. तात्पुरता चार्ज आहे मळे महिला तक्रार निवारण केंद्राचा. आमच्याकडे अर्जदार नावेद मुश्ताक पठाण, 29 वर्ष व त्याची पत्नी गैरअर्जदार आयेशा नावेद पठाण, 24 यांना आपण अर्ज चौकशी अनुषंगाने समुपदेशन केलं. सध्या समुपदेशन आमचे श्रेणी पोलीस निरीक्षक जाधव यांनी त्यांचं समुपदेशन केलं आणि त्यांना आपसात योग्य तो विचार विनिमय करून तुम्ही आपसात समझोता करावा अशी समज दिली व पुढील 30 तारखेला त्यांना बोलवण्यात आलं. त्यांची चौकशी होती. ते घरी खाली जात असताना आपल्या मतनी कार्यालयाच्या गेटच्या बाहेर गैरअर्जदार यांच्या वडील नदीम रहीम शेख हे खाली रिक्षामध्ये बसले होते. त्यांच्या मनात राग होता. आपला जावई म्हणजे अर्जदार नावेद मुस्ताक हा त्यांच्या मुलीला नांदवत नाही असं त्यांच्या मनात राग होता, खंत होती. त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडचा चाकू हातात घेऊन अर्जदार नावेद मुश्ताक व 29 वर्ष याच्या पाठीवर व त्याच्या हातात असलेल्या लहान भाचा त्याचा अर्शान 3 वर्ष याच्या पाठीवर व हातावर दुखापत केलेले आहे वार करून आणि त्यामुळे ते घाबरून परत आपल्या मतनी कार्यालयात आले. त्यावेळेला आमच्या कार्यालयातील महिला पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक गात मॅडम त्या सदर तसेच त्याच वेळी महिला दक्ष समिती सदस्य शाहीन मॅडम या देखील होत्या. त्यांनी त्यांना समजवलं. अर्जदार जखमी अवस्थेत असल्या त्याला धीर दिला व त्याचा व त्याचा मुलगा भाचा अर्शान यांना घेऊन स्वतः आमच्या दक्ष समितीच्या तसेच आमचे जे समुपदेशन जाऊन काम करतात उत्तमरित्या, मुस्लिम बांधवांचे प्रकरण आपल्याकडे जास्त असतात, त्यांचा भरपूर आम्हाला हातभार लागतो त्यांच्या मदतीचा. त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन त्यांना उपचारकामी घाटी येथे दाखल केलेले आहे.
काय सांगाल मॅडम, कशी घटना घडलेली आहे? आपण प्रत्यक्षदर्शी, काय काय झालं नेमकं प्रकार?
माझं नाव शाहीन खान, मी महिला सुरक्षा समिती सदस्य आहे. इथं महिला तक्रारला काउन्सिलर आहे. इथं त्यांचं अर्जदारचं आणि गैरअर्जदारचं समुपदेशन करण्यासाठी जाधव सर करत होते. त्यांचं समुपदेशन केल्यानंतर ते जात असताना त्यांचे वादविवाद झाले. मग नंतर त्यांनी खाली जात असताना गैरअर्जदार ते लोक खाली होते, हे अर्जदार खाली जाताना त्यांच्यावर वार केला. आम्ही मध्यस्थी होतो तिथं म्हणून त्यांनी वाचाव केला आहे. त्यांनी तरी पण 2-3 वार केले, त्या मुलावर केले आणि लहान बाळावर पण केले. तर त्याच्यामुळे ते वरती आले. वरती आल्यावर आम्ही सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना घाटीत नेलं.
मार कोणाकोणाला लागलेला आहे, कुठे लागला?
मार येतं अर्जदाराला लागलाय, पाठीला घाव लागलाय मोठा चांगला, आणि लहान बाळाच्या 3 वर्षाचे त्याच्या ठिकाणी पाठीला 2 आणि एक हाताला वार लागलाय.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.